आपण किंग मेकर ठरलेला आहे, कारण कायम मारुती चौकातूनच गुलाल लागतो. काय प्रतिक्रिया आहे?
सांगली विधानसभाची परंपरा राहिलेली आहे की या विधानसभा क्षेत्रामध्ये शेतकरी, कष्टकरी वर्गानं कायमच काँग्रेस, राष्ट्रवादीसारख्या समाजविघातक शक्तींना नाकारलेलं आहे. म्हणून इथं गेले 40-45 वर्षापासून विरोधी पक्षाचेच आमदार राहिलेले आहेत. सुधीरदादांच्या बाबतीतही सर्व कष्टकरी जनतेनं, युवकांनी ठरवलं होतं, लोकसभेला जी महाराष्ट्रामध्ये पिछेहाट झाली ती संपूर्ण महाराष्ट्रभर आणि सांगलीमध्ये भरून काढायची आणि ती ऐतिहासिक लीडनं भरून काढायची. आणि त्याचंच प्रत्यय आज दिसतंय की लोकसभेचं उट्ट ह्या सगळ्यांनी मिळून काढले. सगळ्या कष्टकऱ्यांनी, शेतकऱ्यांनी आणि युवकांनी, माता भगिनींनी भरघोस मतदान दिलं. 25,000पेक्षा लीड म्हणजे सांगली विधानसभा 283 हे भाजपचा बालेकिल्ला आहे, ते आम्ही पुन्हा एकदा सिद्ध केलेलं आहे. आणि ह्या मारुती चौकातूनच आम्ही संपूर्ण महाराष्ट्राला संदेश देतो की जे जातीवादक राजकारण झालं, जे समाजामध्ये फूट पाडायचं राजकारण झालं, त्याला या जनतेनं, महाराष्ट्राच्या जनतेनं नाकारलेलं आहे. आणि यापुढे तुम्हाला कधीही महाराष्ट्राची जनता स्वीकारणार नाही, हे आम्ही मारुती चौकातनं तुम्हाला सांगतोय.